नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या मिनी व्लॉगमध्ये. तर मी आणि बेल्लाला चाललेलो पुण्याला. पुण्याला का चाललेलो ते नंतर तुम्हाला समजेलच, व्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा. प्रवास सुरू झाला आणि तेवढ्यात आपण येऊन पोहोचलो ईश्वरपूरमध्ये. तेवढ्यात ड्रायव्हर काकांनी गाडी घेतली बघा इकडं डिझेल टाकायला. डिझेल वगैरे टाकून आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. हे असं बघा तिकीट काढून घेतलं. बसने प्रवास करताना एक वेगळीच मजा असते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही कधी बसने प्रवास केला असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर इकडे बघा मी व्लॉग करायला लागलोय आणि हो बघा कानात ब्लूटूथ घातलाय आणि गाणे ऐकत निवांत झोपलाय. ह्याचं बघा कोणाचं एक नाही दोन नाही, निवांत सुखी आत्मा. जशी बस पुढे सरकत होती तशीच निसर्गरम्य दृश्य खूपच सुंदर दिसत होते. जेवणासाठी बस थांबली. जेवण वगैरे करून बाहेर आलो बघा मित्रांनो. हे बघा असं चिप्स पॅकेट घेतलं. बिल्ल्याला म्हणले घे बिल्ल्या चिप्स घेतले, बघा कसा खाते हा. तर मित्रांनो, तुम्ही पण या चिप्स खायला. तर मित्रांनो, थोडा आम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ घेतलाय, तो पण बघा.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच.
तर मित्रांनो, सिनेमॅटिक व्हिडिओ कसा झालाय कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्या व्हिडिओचा भाग दोन येणार आहे, तो पण नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. धन्यवाद.